तर नमस्कार मंडळी, मी गणेश कोळी, मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतो. मंडळी पुन्हा एकदा घारापुरी आणि मागचा नजारा बघू शकताय, J N P T terminal. मस्त मर्शी वेसल आली, मर्सा एम्प्लॉई. चला आज चालून डोलीवर. आता जवळजवळ सीझन संपत आलाय, डोलींची शेवटची व्हिडिओ असेल, कारण आता पावसाळा सुरू झाल्यानंतर डो बोटी बोटी बंद होतात. तर बघा मजा येईल व्हिडिओमध्ये, कारण आता मावरा चालू होतं. जसं आता हवामान बदलतं मावरा चालू होतं, मावरा सुरुवात तर झालीच आहे. ज्या मावरा भेटेल कारण इल्ल्यावर डोल लावले. चला तुम्ही फक्त व्हिडिओचा आनंद घ्या, मजाच येणार. तर चला आता डोली काढायला केली सुरुवात. फक्त डोली समोर करंट जरा जास्त आहे, कारण मोठा होता नसल्यामुळं करंट जास्त आहे. इलीच्या डोली असल्यामुळे ते करंट अजून जास्त असतं. वठाला कसं जेव्हा आपण पूर्ण निकार जातं तेव्हा डोलीवरतून इलीला डायरेक्ट करंटमध्ये डोलीवर लागतात, कारण पाणी फिरला तर डबल डोली पण उलट्या फिरतात. करंट जास्त असला का असा फुगाचा काम असतं. दुसरी माणसं बघताय किती माणसं डोली घेतात. ही कोणाची रे? त्याला डोली वराला बघताय. डोली आता हे पहिली डोल आपण काढायला सुरुवात केली. मांदेल वरतीच दिसते, बघू शकताय वरतीच मांदेल दिसते. आणि तिथं पुढं पण वलीन पण भरपूर मांदेल दिसते, म्हणजे हे डोलीन दमभर मांदेल येणार आहे. हे बघा मांदेल बघा किती आत टाकलाय वरच्या याला मासाला, किती मांदेल आहे बघा वरतीच. याहून समजा की ये डोलीना मांदेल भरपूर लागणार आहे. बघताय भरपूर मांदेला वगैरे वरती अडकली. आपला खोला पण आलाय समोर. Shingali Shingali अटकली वरती, मांदेल आणि Shingali दिसते बघा. मांदेल किती आलाय. परली परली Mandeli, नुसती Mandeli आणि Shingali. सोना सोना सोन्यासारखा चमकणारा नुसता मांदेल.
नुसता मांदेल आणि Shingali आहेत आणि निसाला पण काही नाही, सगळं क्लीन आहे. मांदेल Shingali बस. बामट्याने उचलला बामट्या, न्यायला तो पेंड वडापाव. बघा कसे हलते होडी, वारा आहे बघता.
हा हा मोठं आहे.
पुढची डोळ आली आणि हे डोळीन पाणी सांगताय मांदेल भरपूर असेल. मांदेल वरती कधी चिकाटलाय बघा. मांदेल बघताय बघा भरपूर आलाय. बघताय मांदेल बघताय समोर खोला भरलाय मांदेला. पांडा बरोबर बोलला रे, याच्यात जास्त असतील. यो बघताय याच्यात रास मांदेल आलाय नाही, गोल गोल भरपूर आले नाही.
बाबा मांदेलच मांदेल.
म्हणजे आपली डोमी बघा गोल भरपूर आले नाही. डोमी शिंगाल्या पावसाला जवळ आला म्हणजे Bombil Mandeli वाकटी सगळा येईल असते असती, पण सध्या बंद असल्यामुळे आपण जास्त डीपमध्ये जाऊ नाही शकत. आता ही शेवटची डोल आहे सध्याची, याच्या नंतर आपण नंतरच्या डोली चालू होतील तेव्हा Bombil तुम्हाला डायरेक्ट होड्या भरून Bombil दाखव. काय करे होतास पक्का बोलतो आलाय पांडा सांगतोय भरलाय बोलतो खोला आणि व वरतीच मांदेला आवरा दिसतोय.
फुलवणं फुलवणं त्या कोलब्या टाक, कोलब्या पार.
खोलन किती असेल.
मासवाला
आपल्या समोर भरपूर माल आलाय. खोला आलो बघा फक्त किती मांदेल येईल. उचलालाय.
आहे बघतो. बापा बापा नवीन वरचल फिरल नाही तर दुसरी जे पटकन
चल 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 अरे.
हो मी फिरल. हो बघ कती आलाय बघ. काय चल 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 तिला लावती ओला उचल. बघताय फुल भरलाय कोला एक आणि दोन दोन कोला पक्का आलं ना.
कोलिम पण आहे बघ.
कोलिम पण आलाय तो. शिंगाल्यांची कवटा बघताय. हे बघा शिंगाल्यांची कवटा जाम आली. कोलबी आणि Mandeli ढोमा लय आलाय. कवटा शिंगाल्यांची ती डायरेक्ट डोलीनूच अंडी टाकली.
डायरेक्ट कालवणान टाकाला.
डायरेक्ट नाही टाका अंड्या. दोन डोलीमध्ये तर जाम आला, म्हणजे मस्त आहे. Mandeli कोलबी भरपूर दिसतंय. आता ही आपली शेवटची डोल आली आणि शेवटची डोल वरताना आले. शेवटच्या डोलीन पण दंब येईल, कारण या लाईनला जे समोर डोले आहेत ना ते सगळे डोलीना चांगला खाजण आला. फक्त मागं ते बोयांवर होते त्याच्यावर खाजण कमी आला, कारण या डोलींचे मागं आहे म्हणून त्याच्यामध्ये खाजण कमी आला. बघताय आपली शेवटची डोल. शेवटच्या डोलीन पण बोलतात दंब मांदेल. हा पांडा पांडाची मुंडी हल्ली मग विषय संपला. पांडेल कसा आली जाते कसा रे मांदेल आली मांदेल इकता कसा आली टोपली ही टोपली पाचशे रुपये. ये डोलीन तर तो सांगतोय बोलतो सगळ्या डोलींपेक्षा जास्त हे डोली येणार आहे मांदेल. कारण इकडं बघा अर्धी डोल वरली फक्त ना इथंच अर्धी डोलीवर अर्धे रस्त्यावर अजून किती मांदेल आहे बघा. आत कधी अटकलाय लय येणार आहे. खालचा फुगलेला दिसतंय त्यावर समजते काय लय येणार आहे. आज पहिल्यांदा डोलीला आलो ना वारा पडलाय. वारा कमी आता वड झाला का वारा चालू होईल परत.
कोंडा वरणार.
कोणा वरणार नाही, तिघ जण लागतील. वरल तिघांना, दोघांना तर नाही वराची, पाच जण लागतील. माणसा तशी पाच हात आहे. पक्का भरलाय बोलतोय कोला. लेका तू झटक सगळा. बाबा हे नीट चालय डायरेक्ट बाहेर.
तो कोंडा तक्रार कर पांडा पहिले.
हा तो यो कोंडा सार तक्र
तो कोंडा नाही तर पाय बी लागेल, Shingali बिंगाल्या त्याच्या.
हे बघ हे पहिले दोन कोल. आता यो आलाय नाही जरा. हे बघा समोर बघताय बाबा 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 बजरंग बली की जय. काचगावर हे बघा कसला कोला भरलाय. शिंगाल्या, डोमी, Mandeli. बघताय डोलीना जाम शंभर Mandeli आले. शिंगाला शिंगाला आलाय शिंगाला. बघा मांदेल बघा, रास बघ रास, मावऱ्याची रास. आता तीन खोला नसला विचार करा. हो ते बघा, हे बघा भरलाय डायरेक्ट सगळा भरेल बघा. काम पच्चीस आहे आज, काम पच्चीस आहे. Mandeli Mandeli शिंगाले रे पायाचे बघा नुसत्या Mandeli, मांदेल फक्त मांदेल मांदेल, ढोमा, Shingali या यो मावरा नेहमी एकत्र असतं. हे बघ शिंगाल्यांची साईज दादा दाखवतो Shingali साईज बघा शिंगाल्यांची कसली पण मोठी साईज आहे. दम भरपूर शिंगाले आहेत ऑलरेडी निसल्यान. डोलीचा मावरा बघा साधारण डोलीचा एक आता सीझन बॉम्बलांचा आहे, त्याच्यामुळे आवरू तो शिंगाला शिंगाला आहे ना यो Shingali नाही शिंगाला आहे. यो एक बघा आपला खोला शेवटची डोल ज्यान तिघांना उचलत नव्हती ती डोल. यान तर नंबर आहे. Shingali आता सावकाश. हे बघा भरली बघा डायरेक्ट आता ही वरती का सगळा भरेल आवरी आहे. हे बघा Shingali भांडा आताशी फक्त आता डोल डोलीचा खाजन बारकी आहे ती. आणि बघा सम आवरी आता बघते समोर अशी ढिगार झाली, ढिगार मावऱ्याची ढिगार झाली म्हणजे Bombil. कुत्रा पण आहे समोर. पहिला Bombil पांडा शेटला पहिला Bombil, पहिले पावसाचा पहिला Bombil.
पहिले पावसाचा
आता असते असती काही दिवसांना आता बोंबलांची नुसती मजा आहे. रास Bombil येते ना आता काही दिवस, काही दिवस फक्त थांबा.
पाऊस
थोडीशी पावर त्याला कवा पोळा तुमचं बघा. आता एक साईडला धुवाचं काम चालू आहे. इचारी बघा, इचारी कमी आली आता. येतील जसं जसा पाऊस होईल ना, इचारी चालू होते.
हा, तैसा तू तैसा तू कॅप्टन आहे ते नाही तर पाहिजे या.
चला, बघितले अशी व्हिडिओ, बघितलं असं मावरा, मावऱ्याचा पाऊस.
अरे ऐसा उतरवून घ्या कला रशी.